सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. उत्तर Solapur तालुक्यातील उळे गावात एका घरात दोन मृतदेह आढळल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास घडली. मृतांमध्ये पती पत्नीचा समावेश आहे. उत्तर Solapur तालुक्यातील उळे गावात घडलेल्या या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ माजली आहे. गोपाळ लक्ष्मण गुंड वय तीस आणि त्यांची पत्नी गायत्री गोपाळ गुंड वय बावीस असे या दोघांची नावे आहेत. गायत्री गुंड यांचा मृतदेह खोलीच्या फरशीवर पडलेल्या अवस्थेत आढळला, तर गोपाळ गुंड यांनी दुसऱ्या खोलीत नायलॉनच्या दोरीने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळले. या घटनेची माहिती गावातील पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांना मिळताच त्यांनी तात्काळ तालुका पोलीस ठाण्याला कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी Solapur येथील शासकीय रुग्णालयात म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवले. या प्रकरणाची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. प्राथमिक माहितीनुसार गोपाळ व गायत्री यांचे प्रेमविवाह झाले होते. गोपाळ हा दुधाचा व्यवसाय करत होता, तर गायत्री यांच्या घरी दूध घालायला जात होती. त्यातूनच दोघांची ओळख झाली व ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. त्यानंतर दोघेजण प्रेमविवाह केल्याची देखील माहिती मिळाली आहे. काल रात्रीच्या सुमारास गायत्री यांनी आपले वडील दत्तात्रय शिंदे यांना फोनवर संपर्क साधून पप्पा मला घरी यायचं आहे, मला इथे राहायचं नाही असे बोलण्याची माहिती गायत्रीचे वडील दत्तात्रय शिंदे यांनी दिली. तर गोपाळ यांच्या वडिलांनी काल रात्री कीर्तन होते, आम्ही कीर्तनासाठी गेलो होतो, ते नवरा बायको घरातच होते, त्यांच्यात काय झालं हे मला माहीत नाही असे बोलले. दरम्यान मिळत असलेल्या माहितीनुसार गोपाळ गुंड यांनी आपल्या पत्नी गायत्री यांचा चार्जरच्या वायरने गळा दाबून खून केला आणि नंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली अशी देखील माहिती समोर येत असून मात्र पोलिसांनी याबाबत अद्याप अधिकृत माहिती दिलेली नाही. तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी या प्रकरणाचा तपास करत असून लवकरच अधिक माहिती समोर येण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.